नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत अनैतिक संबंधापायी बायकोने केला नवऱ्याचा घात. ही घटना बेळगावी या शहरात घडली असून त्या ठिकाणी राहणारे संतोष पद्मन्नावार व त्यांची बायको उमा आणि दोन मुलासह ते महादतेनगर येथे राहतात. ते मोठे उद्योजक असल्याने त्यांच्या घरी कामगारांचा राबता होता. बेळगावी शहरातील व आजूबाजूच्या परिसरातील ते एक नामवंत असे उद्योजक म्हणून ओळखले जात होते. त्यांची एक एकोणीस वर्षीय मुलगी संजना ही बंगळुरू येथे अभियांत्रिकीचे शिक्षण घेत आहे, तर दोन्ही मुले बेळगावी येथे शिक्षण घेत आहे. पतीचा मोठा बिझनेस असल्याने, घरात नोकर चाकर असल्याने उमा यांचा वेळ तसा रिकामाच होता. या रिकाम्या वेळेत त्या मोबाईलवरून सोशल मीडिया चालवत होत्या. त्यांचा सगळा वेळ मोबाईलमध्ये जात होता. त्यातच संतोष याचे सगळे लक्ष बिझनेसकडे होते आणि त्यांचा आपल्या पत्नीवर विश्वास असल्यामुळे त्यांनी तिला मोकळीक दिली होती आणि तेथेच त्यांची चूक झाली. उमा या मोबाईलवरील सोशल मीडियामध्ये अधिकाधिक गुंतत गेल्या आणि त्यांचे ऑनलाईन फ्रेंड जास्त वाढले होते. रिकाम्या वेळेत वेळ भरपूर असल्याने त्या नेहमीच कोणाशी ना कोणाशी तरी चॅटिंग करत हो राहत होत्या. त्यातूनच त्यांची ओळख शोभित गौडा या तरुणाशी झाली. तो तरुण मूळचा कोडगू जिल्ह्यातील बिदनूर येथील होता. त्या दोघांची ऑनलाईन मैत्री झाली. त्या दोघांचे नियमित चॅटिंग होत असल्याने त्यांच्यामध्ये जवळीक वाढत गेली. ते दोघेही एकमेकाला आपल्या खाजगी गोष्टी शेअर करू लागले. पाहता पाहता त्यांचे सूत जुळले. कामुक गप्पा मारता मारता त्यांना एकमेकाच्या भेटीची ओढ निर्माण झाली. तो कामानिमित्त बंगळुरूला राहत होता. ही माहिती मिळाल्यानंतर त्यांना भेटणे सहज जमेल असे तिला वाटले, कारण उमा हिची मुलगी हीही तिथे शिक्षण घेत होती. मुलीला भेटण्याच्या निमित्ताने ये आणि मला भेट अशी गळ त्याने उमाला घातली. त्यावर उमाही तयार झाली. तिने आपल्या नवऱ्याला सांगितले की मी मुलीला भेटून येते व ती मुलीला भेटण्यासाठी गेली. मुलीला भेटली आणि थोड्याच वेळात ती तेथील हॉटेलमध्ये गेली. तेथेच तिने आपला प्रियकर शोभित गौडा या तरुणाला बोलावून घेतले. त्यानंतर त्या दोघांनी गप्पा गोष्टी मारून घसट वाढल्यामुळे पहिल्या भेटीतच ते दोघेही बेडवर गेले आणि कामक्रीडा करू लागले.
उमा यांनी यांची वयाची पंचेचाळीसशी ओलांडली होती. मुलेही मोठे झाले होते. तरी नवऱ्याचा मोठा बिझनेस होता. मात्र या वयातही उमा यांचा पाय घसरला. त्या विवाहबाह्य संबंधात अडकत गेल्या. त्या तरुण शोभित गौडाकडून त्यांना हवे ते शरीरसुख मिळत होते. त्यांचा मोह त्यांना आवरता आला नाही. हे गैरवर्तन असून त्याचे परिणामही वाईट होतील याची त्यांना जाणीव उरली नव्हती. आपल्या पतीचा विश्वासघात करून त्यांनी त्या तरुणाशी अनैतिक संबंध हे सुरूच ठेवले होते. बंगळुरूला मुलीकडे जातो म्हणून त्या शोभित गौडाला भेटून शरीरसुखाची मजा मारत होत्या. आपल्याला भेटायला येणारी आई ही अगदी थोडाच वेळ आपल्याजवळ थांबते आणि तिला जाण्याची गडबड असते, पण ती घरी न जाता येथीलच हॉटेलमध्ये उशिरापर्यंत थांबते हे मुलीच्या लक्षात आले होते. आपल्या आईचे बाहेर कुठेतरी प्रेमसंबंध चालू असल्याची माहिती तिची मुलगी संजना हिला मिळाली होती. तिने आपल्या आईवर लक्ष ठेवले होते. त्यातच ती बेळगावीहून आपल्याला भेटायला येते असे सांगून ती तिच्या प्रियकराला भेटायला येते हे समजल्यावर तिने आपल्या आईचा मोबाईल चेक केला तेव्हा तिचा फेसबुक फ्रेंड शोभित गौडा याच्याशी तिचे प्रेमसंबंध चालू असल्याचे तिची खात्री झाली. पण हे आपल्या आईला बोलायचे कसे हे तिला काही समजत नव्हते. अनैतिक संबंधाचा वणवा हा दिवसेंदिवस भडकतच जातो. ही आग शमत नाही. येथेही तसेच झाले. तिच्या शरीर सुखाच्या लालसेने शोभित गौडाही हा तरुणही वेडा झाला होता. तिला नेहमी बंगळुरूला येणे शक्य नव्हते तेव्हा तो बेळगावी येऊ लागला. तिने त्याला थेट आपल्या घरीच बोलावून घेतले व आपल्या पतीशी त्याची ओळख करून दिली की हा माझ्या माहेरचा नातेवाईक आहे. माहेरचा नातेवाईक असल्याने संतोष यानेही त्याला आदराची वागणूक दिली. पण मात्र तो तरुण त्याच्या पत्नीला भोगण्यासाठी येतो हे मात्र संतोषला माहीत नव्हते. काही दिवसापूर्वी एक घटना घडली. उमा ही आपल्या मुलीला भेटण्यासाठी म्हणून बंगळुरूला गेली. मुलीला भेटली आणि ती लगेचच बाहेर पडली. पण दोन दिवस ती घरीच आली नाही. तिचा फोनही बंद होता. तेव्हा संतोष पद्मनावार यांनी त्यांची मुलगी संजना हिला फोन करून विचारले की तुझी आई तुला भेटायला आली आहे, ती परत बेळगावी येथे आली नाही, तुझ्याजवळ आहे का, असे तिला विचारणा केली. तेव्हा तिने माझी आई मला भेटून दोन दिवसापूर्वीच घरी परत गेल्याचे तिने सांगितले.
मग आपली बायको दोन दिवस कोठे गेली हा मोठा प्रश्न संतोषला पडला. उमा मात्र ही आपल्या पतीचा विश्वासघात करून आपल्या तिच्या प्रियकरासोबत शारीरिक संबंध ठेवण्यात व मौजमजा करत होती. दोन दिवसांनी तिची कामवासना तृप्त होऊन ती घरी परतली. तेव्हा तिने आपल्या नवऱ्याला सांगितले की मी माझ्या एका नातेवाईकाकडे गेली होती. पण तिने दिलेले कोणतीही सफाई तिचा पती संतोष याला पटली नाही. तिच्याबद्दल त्याच्या मनात संशय आला. अलीकडे तेही तिच्यावर लक्ष ठेवून होते. घरातील नोकरांनाही त्याने तिच्यावर गुप्तपणे लक्ष ठेवायला सांगितले होते. तरीही उमा ही आपल्या प्रियकराशी फोनवरून सतत बोलत होती व त्याच्याशी चॅटिंग करत होती. त्या दोघांचे शारीरिक संबंध असल्याचेही तिचा नवरा संतोष याला समजले. त्यावेळी त्यांनी पत्नीला आपल्या पत्नीला जाब विचारला. तेव्हापासून त्या दोघा नवरा बायकोमध्ये वादाला तोंड फुटले. इतके सारे होऊनही शोभित गौडाचे उमा यांच्याकडे येणे जाणे चालूच होते. संतोष हा घरी नसताना तो येत असे हे समजल्यावर संतोष यांनी घरात सी सी टी व्ही बसवून घेतले. त्यामुळे आपण घरी नसताना आपल्या बायकोचा प्रियकर घरी येतो हे संतोष यांच्या नजरेतून सुटले नाही. त्यांनी आपली बायको हिला समजावून सांगितले की आपली मुले मोठी झाली आहे, त्यांना सगळं काही समजते, तू त्या तरुणाचा नाद सोड, भरल्या घरात अशी वागू नकोस असे समजावून सांगितले. परंतु त्यांचे सांगणे हे तिच्यासाठी पालथ्या घड्यावरचे पाणीच होते. त्यांची बायको शोभित गौडाच्या प्रेमात अखंड बुडाली होती. तिला मुले, नवरा या कशाचीही मानमर्यादा राहिल्या नव्हत्या. इकडे तिने आपला प्रियकर शोभित गौडाला सांगितले की आपल्या मार्गातून माझा नवरा संतोषला बाजूला केले तर मी तुझी कायमचीच होईल व शिवाय आपल्या या प्रॉपर्टीतील हिस्साही तुला देईल. या सगळ्या प्रकरणामुळे शोभित गौडा हा आनंदून गेला. फुकटात बाई भोगायला मिळते व पैसाही मिळेल व आपण काहीही कामधंदा न करता आरामात राहता येईल या विचाराने संतोषचा खून करण्याचा तो विचार करू लागला. तिच्याच संमतीने संतोष याचा गेम करण्याचा प्लॅन त्याने आखला. संतोष यांना असे मारायचे की त्यांची शंका कोणालाही येऊ नये असे त्यांनी ठरवले. त्यासाठी शोभित गौडा याने त्याचा मित्र बिदनूर येथील पवन रामायण यांची मदत घेण्याचे ठरवले.
तसे त्याने उमालाही सांगितले. त्या तिघांनी संतोष यांना मारण्याचा प्लॅन केला. घरी दोन मुले, नोकर असल्याचे तिने शोभित गौडाला सांगितले. नऊ ऑक्टोबर रोजी रात्री तिने अभ्यासाच्या निमित्ताने दोन्ही मुलांना दुसऱ्या खोलीत झोपण्यास सांगितले, तर नोकर यांना गेस्ट हाऊसकडे पाठवून दिले. रात्री संतोष हे झोपण्यापूर्वी दूध पिऊन झोपतात हे तिला माहिती होते. तिने त्यांच्या दुधाच्या दुधात नशेच्या गोळ्या मिसळल्या. त्यानंतर तिने आपला प्रियकर शोभित गौडा व पवन रामनकट्टी यांना बोलावून घेतले. ते घरी आल्यानंतर तिने त्या दोघांना संतोषच्या रूममध्ये नेले. संतोष यांना गाढ झोप लागली होती. याच संधीचा फायदा घेत तिने संतोष यांचे हातपाय धरले व शोभित गौडा व पवन रामनकट्टी यांनी संतोषचा गळा आवळला. श्वास गुदमरल्याने संतोष यांना जाग आली व ते हालचाल करू लागल्याने मारेकऱ्यांनी लगेच त्यांच्या तोंडावर उशी दाबून धरली व त्यातच त्याचा श्वास गुदमरून गेला व त्यांचे हालचाल मंदावल्यावर त्यांनी त्यांच्या तोंडावरून उशी काढली. संतोषचा मृत्यू झाल्यानंतर शोभित गौडा व पवन रामनकट्टी हे दोघेजण आपल्या कारने निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी उमाने आपल्या पतीला झोपेतच हृदयविकाराचा झटका आल्याचे सांगत सगळ्या नातेवाईकांना बोलावून घेतले. ते ती खरी सांगत असेल हे गृहीत धरून अनेकांनी उमावर विश्वास ठेवला. तोपर्यंत उमाने आपल्या घरातील सी सी टी व्हीचे फुटेज आपल्या दोन्ही मुलांना सांगून डिलीट करण्याचे सांगितले. दोन्ही मुले ही पंधरा व तेरा वर्षाची असल्याने त्यांनी आपल्या आईच्या सांगण्यावरून सी सी टी व्हीचे फुटेज डिलीट केले. पाहुणे नातेवाईक आल्यानंतर सदाशिवनगर येथील लिंगायत स्मशानभूमी येथे त्यांचा अंत्यविधी उरकून टाकला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बँगलोरवरून संजना ही घरी आली. तिनेही सुरुवातीला आईच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, परंतु तिला आपल्या आईचे बाहेरख्याली संबंध माहीत असल्याने तिच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. तिसऱ्या दिवशी सावरण्याचा कार्यक्रम झाल्यावर घरातील C C T V footage ती तपासत होती, परंतु घटनेच्या वेळचे कोणतेच C C T V footage तिला दिसत नव्हते. तिने ही गोष्ट आपल्या दोन्ही भावांना विचारली तर त्यांनी आईच्या सांगण्यावरून सी सी टी व्हीचे फुटेज डिलीट केल्याचे संजनाला सांगितले. तिने याबाबत आपल्या आईला विचारले तर तिनेही तिला गप्प राहण्याची धमकी दिली. त्यानंतर संजनाच्या मनातील शंका काही जाईना म्हणून तिने बाजूच्या घरातील C C T V footage तपासले तर घटनेच्या दिवशी घरात आईशिवाय अन्य दोघेजण आत बाहेर करत असल्याचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये आढळून आले. त्यानंतर ती गप्प राहिली नाही. तिने आपल्या एका नातेवाईकाच्या मदतीने माळमारुती पोलीस स्टेशन गाठून पोलिसांसमोर आपल्या मनातील शंका व्यक्त करून माझे वडील संतोष पद्मनावार यांचा मृत्यू हा नैसर्गिक नसून त्यांचा घातपात झाल्याचा संशय संजना हिने पोलिसांसमोर व्यक्त केला. संजना हिच्या तक्रारीवरून पोलिसांनी घटनेचा तपास करत असताना उमा यांच्याकडे चौकशी केली तेव्हा तिच्याही बोलण्यामध्ये विसंगती आढळून येत होती. संजनाच्या तक्रारीवरून पोलिसांनी लिंगायत स्मशानभूमीमध्ये पुरलेला मृतदेह बाहेर काढण्याचे ठरवले. पोलिसांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व अधिकाऱ्यांच्या समोर दफन केलेला मृतदेह जेसीबीच्या सहाय्याने उकरून बाहेर काढला. मृतदेह हा कुजत चालल्याने प्लॅस्टिकमध्ये गुंडाळून तो उत्तरीय तपासणीसाठी बेळगावी येथील सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. तपासणीत मृत्यूचे कारण हे गळा आवळल्याने व श्वास गुदमरून झाला असे रिपोर्टमध्ये आढळून आले. त्यामुळे पोलिसांची शंका ही खरी ठरली होती. त्यांनी चौकशीसाठी उमा हिला ताब्यात घेतले व तिच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता तिच्या संयमाचा बांध फुटला. तिने रडत रडत पोलिसांना सांगितले की तिचा पती संतोष हे तिच्या प्रेमात अडसर ठरत असल्याने त्यांना मार्गातून बाजूला करण्यासाठी माझा प्रियकर शोभित गौडा व त्याचा मित्र पवन रामनकट्टी असे तिघांनी मिळून संतोष यांच्या तोंडावर उशी ठेवून त्यांचा खून केला असे तिने पोलिसांसमोर आपला गुन्हा कबूल केल्यानंतर तिचा प्रियकर शोभित गौडा व पवन रामनकट्टी यांचा शोध घ्यायला पोलिसांनी सुरुवात केली. खुनाचा गुन्हा दाखल झाल्याचे समजल्यावर ते दोघेही आपल्या मूळ गावी बिदनूर येथून फरार झाले होते. त्यांचे मोबाईल लोकेशन कधी बंगळुरू तर कधी कोडगू येथे दाखवत असल्याचे असल्याने पोलिसांचे एक पथक त्यांच्या शोधासाठी बंगळुरू येथे दाखल झाले. पोलीस त्यांचा शोध घेत असताना हुबळी येथे ते दोघे लपून बसले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. पोलिसांनी तेथे सापळा लावून त्यांना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे या खुनाच्या गुन्ह्यातील घटनेची कसून चौकशी केली असता त्यांनीही आपण केलेला गुन्हा पोलिसांसमोर कबूल केला. या घटनेची लेखी फिर्याद माळमारुती पोलिसांनी संजना पद्मनावार वय वर्ष एकोणीस तिच्याकडून घेऊन तिच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संतोष पद्मनावार वय वर्ष एकोणपन्नास यांच्या खून प्रकरणी त्याची बायको उमा पद्मनावार वय वर्ष पंचेचाळीस व तिचा प्रियकर शोभित गौडा वय वर्ष पस्तीस व त्याचा मित्र पवन रामनकट्टी वय वर्ष तीस यांच्या विरोधात विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्या तिघांनाही अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.